नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच डॉक्टर गजानन गोडघासे यांच्यावर अन्याय झाला आहे. मनपा व सोसायटीमुळे त्यांच्या घराचे वॉल कंपाऊंड पाडले आहे, तरी त्यांना न्याय मिळेल का, असे गोडघासे यांची प्रतिक्रिया.
नमस्कार साहेब, मी गजानन कृष्णाजी गोडघासे. मी N9 आपलं N8 P5 plot number 24मध्ये माझं राहतं घर आहे. मी 1998मध्ये दुसऱ्या एका मूळ मालकाकडून घेऊन 1999 ते 2000पर्यंत सिडको आणि सोसायटीच्या अध्यक्षाच्या यांच्या परमिशन घेऊन परिपूर्ण करून, कंपाऊंड वॉलचं परिपूर्ण करून आजपर्यंत मला कोणतीही अडचण सिडकोवासियाने, सिडको कार्यालयाने किंवा कुणी दिली नाही. परंतु मला संबंधित अध्यक्ष सोसायटीचे विनोद पाटील आणि सेक्रेटरी घुगे यांनी 2024मध्ये 10व्या महिन्याच्या 2024मध्ये मला गणपतीच्या जागेला मागची जागा दक्षिण बाजू द्यावी म्हणून त्यांनी मला नोटीस दिली. संबंधित माझी मी ज्येष्ठ नागरिक आणि सेवानिवृत्त असल्यामुळे, पेन्शनर असल्यामुळे मी सदर रक्कम देऊ शकलो नाही किंवा जागा माझी मी सोडू शकलो नाही, मी देऊ शकलो नाही. त्याच्यामुळे त्यांनी खोडसाळपणाने मला माझी तक्रार संबंधित अधिकारी सहाय्यक आयुक्त मनपा यांच्याकडे करून कोणत्याही प्रकारचं मोजमाप न करता हे करून नंतर कोणत्याही त्यांची मुदतवाढ न देता संबंधित अधिकाऱ्यांच्या मार्फत त्यांनी मनमानी कारभार करून खोडसाळ वृत्तीने माझी कंपाऊंड वॉल दोन्हीकडच्या बाजू पाडून नुकसान करून टाकले. त्यामुळे मी आता मला तुम्ही माझे जशीच्या तसे बांधून देण्यात यावे आणि माझं मानसिक टेन्शन हे झालेलं घातक आहे. मला माझी जबाबदारी त्यांनी सांभाळावी असं माझं एक निवेदन करतो.
तुमचा हा प्लॉट कोणत्या ठिकाणी आहे? सोसायटीचं नाव काय आहे?
विनायक गृहनिर्माण सोसायटी, N8P sector, CIDCO एरिया.
तुम्हाला नोटीस बजावली तर त्याच्यानंतर काय त्यांनी काय सांगितलं होतं का? तुमची काही चर्चा वगैरे झाली होती का? महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने चर्चा केली होती का नोटीस बजावल्यानंतर?
नाही, कोणतीही तक्रार दिली नाही, चर्चा नाही केली ना काहीच नाही. फक्त नोटीस दिली आणि अतिक्रमण तुमचं काढायचं, कोणती दिशा दाखवली नाही ना कोणता भाग दाखवला नाही, हा येतो का तो येतो, काही दाखवलं नाही. फक्त तुमची तक्रार अध्यक्ष आणि सेक्रेटरी या दोघांनी केल्यामुळे आम्ही तुम्हाला त्याप्रमाणेच नोटीस दिलेली आहे असं म्हटलं.
तुमच्या घराचं काम नियमित आहे, त्याच्यामध्ये अतिक्रमण वगैरे काही झालेलं नाही.
काही अतिक्रमण हो, ती परवानगी आहे, शिवाय सोसायटी परवानगी बांधूनच केलं ना, आतापर्यंत कोणती अडचण आलेली नाही.
आता पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
पुढची भूमिका माझी एक विनंती आहे की संबंधित तक्रारदारांनी माझी जागा, माझे कंपाऊंड जसे तसे बांधून द्यावे माझ्या याच्यामध्ये, काय म्हणतात त्याला, माझ्या सीमामध्ये, म्हणजे आपल्या जागेमध्ये, जे माझी ही मंजुरात जागा झालेली त्या जागेत, आणि मी मंदिराला जागा देऊ शकत नाही.
या संदर्भात तुम्ही महापालिका आयुक्तांची भेट वगैरे घेणार आहे का?
मी अर्ज दिलेला आहे त्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना दोघांना अर्ज दिला, पण यांनी माझी फोनवर बोलायचं तर ते त्यांनी स्विच ऑफ करून टाकलं. जाधव मॅडमनी, आताही लावून पाहा तुम्ही. आणि कोणतीही तक्रार ऐकून घेतली नाही त्यांनी, दोघांनी नाही ऐकून घेतली, सहाय्यक आयुक्तांनी. बरं, आयुक्त साहेबाला का अर्ज दिला, मी प्रत्यक्षात भेटलो नाही त्यांना.
मग तुम्ही भेटणार आहे का आता प्रत्यक्षात?
नाही, पण आता मी अर्ज दिले दोन, आता कसे ते भेटतच नाही.
मग त्याचं काही उत्तर वगैरे आलं नाही ना, मग तुम्ही भेटणार आहे का?
नाही नाही, कोणतंही उत्तर आलं नाही. त्याबद्दल वेळोवेळी त्यांना मी अर्ज दिले की बा माझं अतिक्रमण नाही, माझं मोजून मला मोजून माझं जसं आहे ते पहा. विनंती आहे, वेळोवेळी त्यांनी माझ्या ज्या तक्रारी केल्या त्यानुसार त्यांना मी कागदपत्र सादर केले, हे म्हणजे त्यांचे रिप्लाय दिले मी.
कागदपत्राचे सगळे पुरावे तुमच्याकडे आहेत ना?
हो, पण ते तिकडे आहे.
बरं.
बाकी नकाशा मला एक जणांनी शेरे साहेबांनी दिला, ते माझ्या याच्यासाठी, आणि परमिशन सुद्धा आहे, परमिशन सुद्धा दिली त्यांनी. तुमच्यासारखे खूप मित्र आहेत आपले, हे बाहेर पास
ठीक.
परमिशन सुद्धा दिली पाहे, प्लाट बांधकामाचे हे परमिशन आहे, ही परमिशन आहे, ही परमिशन आहे, पैसे भरल्याचे सर्व सर्व आहे, परमिशन आहे माझ्याकडे. हे नकाशा.